अनेक जण अनेक प्रकारचे छंद जोपासतात, अनेक ध्येयाच्या मागे लागून अनेक जण मेहनत घेताना दिसतात. श्रद्धेच्या विषयामध्ये सुद्धा अनेक जण पायीवारी करतात, ही तर महाराष्ट्राची परंपराच आहे. मात्र वेगवेगळ्या व्यवसायामध्ये, वेगवेगळ्या नोकऱ्यांमध्ये असलेले काही पुणेकर हे एका क्लबच्या माध्यमातून श्रावण महिन्याच्या अनुषंगाने बारा ज्योतिर्लिंगाच्या सायकलवारीवर निघाले आहेत. हे सायकलस्वार आज बारा ज्योतिर्लिंगापैकी पाचवे ज्योतिर्लिंग असलेल्या परळी वैजनाथ येथे आले होते. हडपसर ॲथलेटिक्स क्लबचे हे सदस्य असलेले अनेक जण पोलीस विभागात, लोको पायलट, त्याचबरोबर विविध कंपन्यांमध्ये उच्च पदावर नोकरीला आहेत. मात्र सुट्टीच्या दिवशी शनिवार रविवार दोन दिवस काढून आपण श्रावण महिन्यात संपूर्ण बारा ज्योतिर्लिंग हे सायकल स्वारी करून पूर्ण करणार असल्याचा मनोदय त्यांनी व्यक्त केला. आज त्यांनी परळी वैजनाथ येथे प्रभू वैद्यनाथाची मनोभावे पूजा केली. त्याचप्रमाणे पहिलीच सुरुवात या यात्रेची परळीतून आम्ही करत असून या ठिकाणी आल्यानंतर अडीचशे ते तीनशे किलोमीटरचा सायकल प्रवास, त्यामुळे आलेला थकवा दूर झाल्याची भावना या सायकलस्वारांनी व्यक्त केली आहे.
सकाळी पाच वाजल्यापासून पुणे येथून सुरुवात केली आणि बार्शी या मुक्कामी बार्शी या मुक्कामी आम्ही सायकलीवरून काल बार्शीला मुक्काम केला. दोनशे वीस किलोमीटर अंतर झालं आणि बार्शीवरून आम्ही येडाई देवीचं दर्शन घेऊन त्यानंतर आंबेजोगाई दर्शन घेतलं आणि आज आत्ता या ठिकाणी वै वैजनाथ महादेव परळी वैजनाथ या ठिकाणी आरोग्याचं दैवत जे मानलं जातं महा महादेवाचं, ज्याच्यापासून आपल्याला आरोग्य प्राप्ती होती, तर त्या सर्वांना आरोग्य प्राप्त व्हावं, सर्वांना सर्वांचं आरोग्य उत्तम राहावं म्हणून आम्ही बारा ज्योतिर्लिंगाचा सायकलीवरून प्रवास करणार आहे.
परळी वैद्यनाथ.
आणि त्यात पहिल्यांदा आम्ही परळी वैजनाथ वैजनाथ भगवंत या ठिकाणी आशीर्वाद घेऊन आरोग्य धनसंपदा प्राप्त मिळा व्हावी, आमचं आरोग्य चांगलं राहावं म्हणून आम्ही पहिल्यांदा या ठिकाणी परळी वैजनाथले दर्शन घेऊन नंतर औंढा नागनाथ या ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेणार आहे. आणि त्यानंतर परत आम्ही असे प्रत्येक टप्प्याटप्प्यानं सर्वजण मिळून बारा ज्योतिर्लिंगाची सायकलीवरून परिक्रमा करणार आहे. रोज साधारण दोनशे किलोमीटर आम्ही प्रवास करतो.
हे श्रावणातच आम्ही करणार आहे.
फक्त श्रावण महिन्याच्या पार्श्वभूमीवर.
प्रत- हा, प्रत्येक सा- दरवर्षीच्या साव श्रावण.
तुमचं काय सायकलिंग क्लब वगैरे त्याचं नाव काय?
हा, हडपसर ॲथलीट्स क्लब म्हणून आहे आमचं.
बरं, किती जण आहेत तुम्ही आता?
आता आत्ता आम्ही सहा जण आहे, पण तसे क्लबमध्ये जवळजवळ दोनशे ते सव्वा दोनशे लोक आहेत.
दोनशे लोक आहेत.
हो, याच्यामध्ये सायकलिंग, रनिंग, स्विमिंग, ट्रेकिंग हे उपक्रम आम्ही ग्रुपमध्ये चालवतो.
आणि हां, आणि स- सगळेजण आता सगळेजण वेगवेगळ्या व्यवसायात आहेत, तर कोण कोण को- कसे कसे आहेत?
तसं आधी याच्या आधी सायकलीवरून आम्ही पुणे ते पुणे ते कन्याकुमारी प्रवास केलेला आहे.
हां.
आता मी विकास लडकत, मी अ, पुणे येथे सेंट्रल रेल्वेमध्ये लोको पायलट या पदावर काम करत आहे.
मी आप्पासाहेब थोरात, मी मी इंजिनियर आहे आणि माझा स्वतःचा व्यवसाय आहे पुण्यामध्ये.
मी पृथ्वीराज श्याम शामराव शिंदे, मी पोलीस उपनिरीक्षक आहे पुणे शहर या ठिकाणी. आणि हा सायकलचा उपक्रम आम्ही दररोज थोडी थोडी प्रॅक्टिस करून आम्ही पुणे ते कन्याकुमारी, पुणे ते रामेश्वर, काही आमच्या सरांनी पु पुणे ते काश्मीरपर्यंत प्रवास केला आहे, काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत प्रवास केला आहे. असं सर्व भारतभर जे आमचे हे कॅप्टन आहेत आणि सुनील सादिगले म्हणून, आणि ते जॉन डिअर कंपनीत मॅनेजर आहेत आणि त्यांनी पूर्ण भारत प्रवास या ठिकाणी सायकलीवरून केलेला आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण या ठिकाणी प्रवास करत आहोत सध्या.
मी राम पाटील. मी पण आता यांच्यामध्ये गुरु झालो आहे आणि मी करत असतो, सायकलिंग करत असतो रोज, सायकलिंग करत असतो रोज.
नमस्कार, माझं नाव सुनील सादिगले. आमचा हेडेक्स ॲथलेटिक क्लब आहे. जवळजवळ आमचे यामध्ये साडेतीनशे लोकांच्या वर आहे. पुण्यामध्ये आम्ही सगळ्या क्षेत्रामध्ये जवळ हजार एक लोकं जोडलेले आहोत. जसं आबासाहेबांनी सांगितले की आत्तापर्यंत आम्ही नर्मदा परिक्रमा, अष्टविनायक यात्रा, तसंच श आम्हाला हे बाता बारा ज्योतिर्लिंगाचा वेट कसा लागला तर मागच्या साडे नवरात्रात आम्ही साडेतीन पीठ केले. त्यावेळेला आम्हाला वाटलं की जर का आम्ही नव साडेतीन पीठ नवरात्रात करू शकतो तर आम्ही आता श्रावणामध्ये बारा ज्योतिर्लिंग करायला पाहिजे आणि त्यासाठी हा आमचा पहिला टप्पा आहे. देव आमची मनोकामना पुरी करो हीच आमची प्रार्थना आहे.
मी सुखदेव सिंग सोमवंशी, जे मी डेंटल मेकॅनिक आहे आणि आम्ही एच ए सी क्लब आमचं आहे मित्रांबरोबर. मी पहिल्यांदा हा मोठा सायकल प्रवास सगळ्यात पहिल्यांदा केला, एवढा मोठा तीन दिवसाचा प्रवास.
नमस्कार, मी सुदर्शन क्षीरसागर. मी हडपसर ॲथलेटिक क्लबबरोबर मागील तीन वर्षापासून आहे. यापूर्वी मी पुणे ते अयोध्या, मनाली टू लेह असे मोठ्या सायकलिंग उपक्रम केलेले आहेत. साडेतीन शक्तिपीठं जसं सुनील सादिगले सरांनी केले सांगितले त्याप्रमाणे केलेले आहे आणि याप्रमाणेच पुढेही आरोग्यवारी आमची सुरू राहणार आहे. वेगवेगळ्या वारी कंप्लीट करून. धन्यवाद.
शेवटचा प्रश्न, परळीला पहिल्यांदा तुम्ही आलात दर्शनाला, तर मग इथं दर्शन घेऊन काय भावना आहेत आता ह्या दर्शनानंतर? एवढं थकून आलात तुम्ही.
आम्ही सर्वजण आज आमचा जवळ जवळजवळ आम्ही एकशे तीस किलोमीटर प्रवास केला आहे. बार्शी आजचा एकशे तीस किलोमीटर प्रवास केला आणि त्या प्रवासाचा थकवा या भगवान वैद्यनाथाचं दर्शन घेतल्यावर आमचा सर्व थ सर्व थकवा निघून गेला आणि सोनी सरांच्या मार्फतीनं आम्हाला या ठिकाणी सर्व या ठिकाणी मंदिराची माहिती वगैरे मिळाली आणि त्यांनीसुद्धा आमच्या आमचं भरपूर या ठिकाणी सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचंसुद्धा आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त करत आहे.
Okay, thank you.